पीबी ग्रुपच्या वतीनं आयोजित प्रसिद्ध गायक आनंद चंदनशिवे यांच्या भीमगीताच्या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
प्रबुद्ध भारत तरुण मंडळ पीबी ग्रुपच्या वतीनं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्तानं महाराष्ट्राचे सिनेगायक आनंद शिंदे यांच्या भीमगीतांचा कार्यक्रम प्रबुद्ध भारत चौक, थोरला राजवाडा, मिलिंदनगर, बुधवारपेठ, सोलापूर इथं गुरुवारी दोन मे रोजी सायंकाळी सहा वाजता हजारो भीमसैनिकांच्या उपस्थितीत हर्षोल्लासामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या प्रथम सुरुवातीला तथागत भगवान गौतम बुद्ध यांना वंदन करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस इथॉस रिअलिटीचे प्रमुख तुकाराम गायकवाड व सिने पार्श्वगायक आनंद शिंदे यांच्या वतीनं पुष्पहार अर्पण करण्यात आलं. यानंतर सिने पार्श्वगायक आनंद शिंदे यांचा सत्कार गटनेते आनंद चंदनशिवे यांच्या वतीनं हार घालून सत्कार करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांचा सत्कार नगरसेवक गणेश पुजारी यांच्या वतीनं करण्यात आला. कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांचा सत्कार सचिव चंद्रकांत सोनवणे यांच्या वतीनं करण्यात आला. यानंतर सर्व पदाधिकारी व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला आणि कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी मान्यवर म्हणून संतोष पवार, जुबेर बागवान, आनंद चंदनशिवे, गणेश पुजारी, तुकाराम गायकवाड, राजकुमार पुजारी, शशिकांत टाकळीकर, रविकांत कोळेकर, गौतम चंदनशिवे, अविनाश भडकुंबे, चंद्रकांत सोनवणे, भारत बाबरे, सुहास सावंत, नितीन बनपट्टे, धनंजय कापुरे, उमेश रणदिवे, यशराज डोळसे, प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे अध्यक्ष आदित्य चंदनशिवे, उपाध्यक्ष मनोज थोरात, खजिनदार मोजेस मंडेपोल्लू, धम्मपाल मै धम्मपाल मैंदर्गीकर, ॲडव्होकेट विशाल मस्के, भीमराव इंगळे यांची उपस्थिती लाभली होती.